नमस्कार, मी असिस्टंट प्रोफेसर अंकुर काणे. हडप्पा संस्कृतीच्या शोधाचं हे शंभरावं वर्ष आहे आणि त्यानिमित्ताने Institute for Oriental Study, Joshi Bedekar College आणि डॉक्टर बेडेकर हॉस्पिटल यांनी संयुक्त विद्यमाने एक अभिनव एक्झिबिशन सुरू केलेलं आहे. हडप्पा संस्कृतीच्या उत्खनन स्थळात सापडलेल्या गोष्टी विद्यार्थी इथे बनवत आहेत.
हडप्पामधल्या काही मॉन्युमेंट्सचे रेप्लिकाही आम्ही इथे तयार केले आहेत. सिनियर आर्टिस्ट सदाशिव कुलकर्णी यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही हे काम करतोय.
तेरा जानेवारी ते एकोणीस जानेवारी दरम्यान सकाळी अकरा ते सायंकाळी सात वाजेपर्यंत हे प्रदर्शन सर्वांसाठी खुले असणार आहे.
रविवार एकोणीस जानेवारी सकाळी दहा ते अकरा या वेळेत आर्किओलॉजिस्ट साईश्रुती भट यांचं हडप्पा संस्कृतीची तोंड ओळख या विषयावर व्याख्यान आयोजित केले आहे. ते देखील सर्वांसाठी खुले आहे.
जोशी बेडेकर कॉलेजच्या कॅम्पसमध्ये हे एक्झिबिशन भरलेलं आहे, त्यामुळे सगळ्यांनी एक्झिबिशनला.